कालभैरव जयंतीच्या दिवशी काही विशेष सेवा पाठ केल्याने आपल्यावर वर्षभर अचानक येणारे संकटे, दुःख, दारिद्र्य, त्याचबरोबर वाईट शक्तीपासून संरक्षण होते. काल कालभैरव देवता हे भगवान शिवाचेच अवतार आहेत, त्यांचे उग्र अवतार आहे. त्यांचं भ भक्ताचं संरक्षण करण्यासाठी त्यांचं कार्य असतं. जो भक्त कालभैरव देवतांना शरण जातं, त्यांची सेवा करतो, त्या भक्तावर कधीही अचानक वाईट शक्ती, अचानक संकटे, अचानक विघ्न येत नाहीत. कालभैरव देवता हे काशीचे कोतवाल मानले जातात. शिवपुराणानुसार कालभैरव देवता एक अवैध कथा आपल्याला मी आज सांगते. भगवान ब्रह्मदेवाने अहंकार आला होता, मग स्वतःला सर्वोत्तम निर्माण घोषित केला होता आणि त्या स्वतःची तुलना भगवान शिवाची तो करू लागला. ब्रह्मदेवाने ब्रह्मदेवाच्या दबाने क्रोधित होऊन भगवान शिव आपल्या केसाच्या पटीतून कालभैरव निर्माण केले आणि कालभैरवाने ब्रह्मदेवाचे पाचशे डोके कापले. तो अहंकाराच्या निर्मूलाचे प्रतीक आणि ब्राह्मण हत्येचा पापामुळे काशीपर्यंत ते पो काशीपर्यंत पोहोचले. ब्रह्मदेव कालभैरव ब्रह्मदेवाचे कापलेले मस्तक घेऊन फिरत होते, तेव्हा त्याच्या पापातून मुक्त झाला आणि काशीचा तो कोतवाल झाला आणि ही पदवी मिळून शहराचा रक्षण देवता बनला. म्हणून स्व कालभैरव देवाची पूजा करायची असते, म्हणजे प्रत्येक वाईट शक्तीपासून संरक्षण होण्यासाठी पूजा करायची असते. ह्या दिवशी आपल्याला सो आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करून एका पाटावर कालभैरव देवाची मूर्ती ठेवायची आहे आणि किंवा फोटो ठेवायचा आहे आणि कालभैरव देवतांना फुले, धूप, मोहरीचं तेलाचं दिवा, काळे तीळ, मिठाई हे नैवेद्य दाखवायचं आहे. आणि त्याचबरोबर कालभैरव देवांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी कालभैरव अष्टकमाचा अकरा पाठ करायचा आहे किंवा शिवमंत्राचं पण पाठन करायचं आहे. हे भगवान कालभैरवदेव हे शिव भगवान शंकराचेच अवतार आहेत. भक्त दिवसभर उपवास करू करू शकतात किंवा आपल्याला जमत नसेल तर उपवास नाही केला तरी चालेल. संध्याकाळी विधिविधानुसार पूजा करायची असते. मंदिरामध्ये जाऊन भगवान कालभैरव देवतांचं मानसन्मान करायचं असते. ते मानसन्मान कसं करावं, माझा व्हिडिओ आलेला आहे, ते व्हिडिओ एकदा पहा. कालभैरव मंदिरात जाऊन कालभैरव देवांची नारळ, खडी साखर, अकरा रुपये दक्षिणा, नैवेद्य, बाजरीची भाकर, कांद्याचा भरता, वांग्याचा भरता, कांदा, लिंबू, चटणी ह्या प्रकारे नैवेद्य घेऊन जायचं आहे आणि तिळाच्या राईच्या तेलाचा चौमुखी दिवा लावून विनंती करून यायचं आहे. कालभैरव देवता हे वाईट शक्तीपासून संरक्षण करणारे देवता आहेत आणि लवकर प्रसन्न होणारे देवता आहेत आणि आपल्या प्रत्येक संकटापासून रक्षण करणारे हे देवता आहेत. हे काल कालभैरव त्यांचं म्हणजे प्रत्येक काल आपल्या अवतीभोवती कालाचा घालाच असतो. जो मनुष्य कालभैरव देवतांच्या मंदिरात जाऊन अकरा वेळेस कालभैरव स्तोत्राचं पाठन करून नैवेद्य दाखवून मान सन्मान करून आपल्या परिवाराचं रक्षण व्हावं म्हणून विनंती करून जो परिवार येतो त्या परिवारावरती वर्षभर प्रत्येक कालापासून संरक्षण होते, प्रत्येक संकटापासून संरक्षण होते. म्हणून कालभैरव जयंती आहे. ह्या दिवशी अष्टमीच्या दिवशी सकाळी बारा वाजता कालभैरव देवतांचं जन्म झालेला आहे. मग आपण जन्म झालं त्यावेळेस जाऊ शकता मंदिरामध्ये किंवा तुम्ही संध्याकाळी जाऊन मंदिराचं कालभैरव बाबाचं दर्शन घेऊ शकता. आता बघा, काही भक्तांना असं पडतं की ते कालभैरव स्तोत्राचं पाठांतर रोज करत असतात, पण ते कालभैरव देवाचं मंदिर भेटत नाही, जवळपास कुठं नाही. तर अशा वेळेस काय करावं? तर जवळपास जर तुमच्या जवळ शिवमंदिर असेल तर आवर्जून तुम्ही शिवमंदिरात जा. आणि श कालभैरव देव हे भगवान शंकराचेच अवतार आहेत. आता नसेल तर पर्याय म्हणून आपण कालभैरव देवा देवता म्हणूनच आपण कालभैरव जयंतीच्या दिवशी भगवान शंकराच्या मंदिरात जाऊन आपण जे जे काही ब नैवेद्य आहे ते बाजरीची भाकर, ते वांग्याचा भरता घेऊन जायचं आहे आणि भगवान शंकराला अर्पण करायचं आहे, जल अर्पण करायचं आहे. भगवान शंकराला धूपदीप नैवेद्य दाखवून कालभैरव अष्टकाचं स्तोत्राचा अकरा पाठ करून विनंती करून यायचं आहे. आणि अशा प्रकारे केल्याने बघा प्रत्येक वाईट शक्तीपासून आपलं संरक्षण होतं. तसेच उद्या कालभैरव जयंती आहे आणि कालभैरव देवाचं वाहन कोण आहे? कुत्रा आहे. म्हणून आपण आवर्जून उद्या कुत्र्यांना पोळी, भाजी, काही तुम्ही गोड वस्तू तुम्ही खाऊ घालू शकता. कुत्रं हे कालभैरव देवाचं वाहन आहे. म्हणून आपल्या प्रत्येक संकटापासून संरक्षण होण्यासाठी कुत्र्याला घातले तर प्रत्येक आपले वाईट शक्तीपासून आपलं रक्षण होतं. बघा, तुम्हाला एक माहिती मी सांगते. आपल्या आजूबाजूला जर कुत्रे असतील, कधी कधी संध्याकाळचं बघा कुत्रे खूप असं मोठमोठ्याने एकाच सूरमध्ये रडतात, भोकणं अलग आणि रडणं अलग. तर असं मानलं जातं की त्या कुत्र्याला काल दिसतो.
म्हणून ते रडतो. जिथं कोणी असे तुमच्या इथं कुत्रे रडत असेल तर बघा आठ दिवस पंधरा दिवसामध्ये तुम्हाला काहीतरी तुमच्या परिवारामध्ये आजूबाजूला किंवा तुमच्या नातेवाईकमध्ये तुमच्या शेजारी पाजारी काहीतरी अशी एक आपल्याला अघोनी घटना आपल्याला ऐकायला भेटते. तर हे कडवा सत्य आहे. जो कुत्रं जो एका सूरमध्ये तो रडतो त्याला काल दिसतं, त्याला अशी दृष्टी भगवंतानी दिलेली आहे की तो कालाला बघतो म्हणून ते रडतो, पण त्याला आपल्याला सांगता येत नाही. तर आपण समजून घ्या की ते कुत्र्याला किती दिव्य दृष्टी भगवंतानी दिलेली आहे आणि म्हणून त्या प्रत्येक वाईट शक्तीपासून संरक्षण होण्यासाठी कुत्रं हे भगवान कालभैरवाचं वाहन असल्यामुळे आपण क कुत्र्याला काहीतरी अशी गोड वस्तू, बिस्किट वगैरे तुम्ही खाऊ घालू शकता. त्याचबरोबर कालभैरव जयंतीपासून आपण आपल्या घरामध्ये दररोज संध्याकाळी किंवा तुम्ही का कालभैरव जयंतीच्या दिवशी पण एक पा पाच किंवा सात अगरबत्ती लावायचं आहे. एक पेपरावरती अगरबत्ती ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडीसे पिवळे मोहऱ्या टाकायचे आहेत आणि कालभैरव स्तोत्राचं आपल्याला अकरा पाठ करायचं आहे. अकरा अकरा पाठ करत असताना आपल्याला देव्यराजे सेव्यमान पावनादी पंकजम असं म्हणून हे नऊ श्लोक आहेत. तर आपल्याला अकरा पाठ करायचं असेल तर आपल्याला आठ श्लोक दहा पाठापर्यंत म्हणायचं आहे. अकराव्या वेळेस फलश्रुती आहे, नववा श्लोक ते म्हणायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला दररोज अकरा पाठ घरामध्ये करायचं आहे. आता कोण्या कोण्या <clears throat> स्त्रीला किंवा पुरुषाला हृदयविकारांचं प्रॉब्लेम आहे, म्हणजे त्यांना काही आजार आहे किंवा नसेल तरीही पण महिलांनी उजव्या हाताच्या महिलांनी डाव्या हाता उजव्या हाताने डाव्या हाताच्या नाडीवर धरायचं. जिथं आपण बांगड्या घालतो तिथं नाडीवर हात ठेवायचा आहे आणि पुरुषाने डाव्या हातानं उजव्या हाताच्या नाडीवर आपल्याला असं नाडीवर असं स्पर्श करून कालभैरव स्तोत्राचं अकरा पाठ करायचं आहे. हे कालभैरव स्तोत्राचं महिला, पुरुष, मुलं कुणीही पण करू शकतात. कालभैरव देवतांना प्रसन्न करण्याची हा स्तोत्र आहे. त्यांची कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हा कालभैरव स्तोत्र अत्यंत प्रभावशाली मानला जातो. म्हणून ते कालभैरव स्तोत्र पाठन झाल्यानंतर ती काही रक्षा जमा झालेली आहे अगरबत्तीची लावलेली आपली, मग ती रक्षा काय करायचं आहे, ती रक्षा आणि ते पोळी मोहरी हातामध्ये घ्यायचं आहे आणि आपल्या घरामध्ये पूर्ण कोपऱ्यामध्ये शिंपडून द्यायचं आहे. असे केल्याने प्रत्येक आपल्या घरामध्ये बघा वाईट वाईट शक्ती पण तेवढीच प्रभावशाली आहे आणि चांगली शक्ती पण तेवढीच प्रभावशाली आहे. जोवर आपल्या घरातली वाईट शक्तीचं निर निर्वासन करत नाही तोवर चांगली शक्तीचा प्रभाव घरामध्ये होत नाही. कालभैरव देवता हे प्रत्येक वाईट शक्तीचं नाश करणारे आहेत, म्हणून ते सगळी रक्षा घरात शिंपडायची आहे. कालभैरव जयंतीविषयी माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक जरूर करा. धन्यवाद. शुभ दिवस जाओ. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा, म्हणजे सगळ्यांना कालभैरव जयंतीविषयी माहिती कळेल.